नमस्कार. सध्या सगळेच जण आधुनिक जीवन आणि त्यातली धावपळ यामुळे व्यस्त असतात. त्यामुळे झोपेवर परिणाम होतो, डोक्यात सतत विचारांचा गोंधळ चालू असतो. बरेच जण यामुळे एकाग्रता, फोकस कमी झालाय किंवा स्मरणशक्ती कमी झाली अशी सुद्धा तक्रार करतात. केसांच्या, डोळ्यांच्या समस्या तर अगदी कॉमन आहेत. वाढलेला स्क्रीन टाइम आहे, प्रदूषण आहे, त्यामुळे सगळ्यांच्या घरात अगदी प्रत्येकाला केसांच्या तरी समस्या आहेत, नाहीतर डोळ्यांच्या. आणि एका बाजूला इतकी धावपळ, इतकी दमणूक असून सुद्धा प्रत्येकाला अगदी एनर्जेटिक राहायचंय, शिवाय सुंदर आणि तरुण सुद्धा दिसायचंय. कसा विरोधाभास आहे पहा. आता यासाठी उपाय काय? अर्थात आपला आहार, विहार, विचार हे महत्वाचं आहेच. त्याबरोबर आयुर्वेदामध्ये दिनचर्या नावाचा अध्याय आहे, त्यामध्ये रोज स्वस्थ राहण्यासाठी आपला दैनिक जीवनक्रम कसा असावा याविषयीचं मार्गदर्शन केलंय. त्यातले शक्य तेवढे उपक्रम आपण रोज नियमितपणे करत राहिलो तर खूप धावपळ असली तरी त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या जीवनावर, झोपेवर होणार नाही, किंवा झाला तरी त्याचं प्रमाण कमी राहील, त्यातून गंभीर आजार होणार नाहीत हे अगदी नक्की. असाच दिनचर्येतला अगदी महत्वाचा उपक्रम आहे तो म्हणजे nasya. nasya करण्याचे अगणित फायदे आहेत आणि ते पाहिले तर तुम्ही अगदी आश्चर्यचकित होणार. मला तर अगदी खात्री आहे की आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्यापैकी प्रत्येक जण न विसरता, न चुकता रोज nasya करणार हे अगदी शंभर टक्के. आता nasya म्हणजे नेमकं काय, ते कसं करायचं, त्यासाठी कोणती औषधं वापरायची आणि त्याचे कोणते फायदे मिळतात, या सगळ्यांची शास्त्रीय आणि विस्तृत माहिती आपण आज पाहणार आहोत. मी dr.smitabora आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्या शास्त्रीय युट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेदाचे सिद्धांत आपल्या सध्याच्या दैनंदिन जीवनात कसे वापरावे याविषयीची माहिती पाहत असतो. त्यामुळे सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहतं आणि रोग दूर राहावेत अशी अपेक्षा असते. कारण आयुर्वेदाचा आणि आपल्या चॅनलचा सुद्धा उद्देश आहे स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम, म्हणजे स्वस्थ व्यक्तीच्या स्वास्थ्याचं रक्षण करणं आणि रोग झालेच तर ते दूर करणं हा दुसरा उद्देश. सातत्यानं आपण या उद्देशाला अनुसरून वेगवेगळ्या व्हिडिओजमधून शास्त्रीय माहिती पाहत असतो आणि ती तुम्हा सर्वांना आवडते याची पावती मिळते तुमच्या कमेंट्समधनं. तसंच फक्त महाराष्ट्राच्याच नाही तर भारताच्या वेगवेगळ्या भागातून भेटायला येणारे पेशंट्स आहेत, त्यांच्या ऑनलाईन अपॉइंटमेंट्स आहेत. हे सगळे पेशंट असतात ते चॅनल नियमितपणे पाहतात, त्याचा त्यांना फायदा होतो, ही माहिती त्यांना आवडते. हे आवर्जून जेव्हा मला सांगतात तेव्हा मला माझ्या टीमला एक बूस्टर मिळतो आणि आणखी चांगलं काम करण्यासाठी प्रेरणा मिळते. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. चला वळूया nasya या विषयाकडे. आता nasya म्हणजे नेमकं काय, तर नासा ही शिरसो द्वारम, म्हणजे शिरोभागातल्या सगळ्या सिस्टीम्स पर्यंत पोहोचण्यासाठीचा मार्ग आहे तो म्हणजे नाक. म्हणून मानेच्या वरच्या कुठल्याही भागाची Treatment करायची असेल किंवा तिथल्या कुठल्या तक्रारी असतील तर सगळ्यात जवळचा मार्ग म्हणजे नाकाद्वारे दिलेलं औषध.
nasya पंचकर्मातला सुद्धा एक प्रकार आहे, पण तेव्हा केलेली Treatment वेगळी असते. आणि nasya हा दिनचर्येतला सुद्धा एक प्रकार आहे, म्हणजे सर्वांनी घरच्या घरी रोज केलेलं nasya, नाकाद्वारे टाकलेलं औषध. आता nasya करण्याचे फायदे, तर चरकाचार्य म्हणतात nasya कर्मम यथाकालम यो यथोक्तम निषेवते. म्हणजे यथाकाल, योग्य काळी, जसं सांगितलं आहे तसं, म्हणजे शास्त्रात सांगितलंय त्याप्रमाणे nasya केले तर मिळणारे फायदे कोणते? फायदा नंबर एक, न तस्य चक्षुः न घ्राणम न श्रोत्रम उपहन्यते. तर विधीपूर्वक nasya केल्यामुळे त्या व्यक्तीचे चक्षु म्हणजे डोळे, घ्राण म्हणजे नाक आणि श्रोत्र म्हणजे कान या इंद्रियांचं नुकसान होत नाही किंवा उत्तम पोषण होतं. सध्या स्क्रीन टाइम जास्त असल्यामुळे सगळ्यांच्या डोळ्यांच्या तक्रारी आहेत. प्रदूषण आहे, म्हणजे ध्वनी प्रदूषण आहे, वायू प्रदूषण आहे. म्हणून आपल्या सगळ्या इंद्रियांचं रक्षण करण्यासाठी अगदी सोपा उपाय आहे तो म्हणजे रोज नियमितपणे nasya करणं. अगदी लहान मुलांपासून सगळ्यांना ही सवय लावायला हवी, ज्यामुळे डोळ्यांच्या तक्रारी कमी होतील. शिवाय बऱ्याच जणांना ॲलर्जिक सर्दी होत असते, म्हणजे सीझन बदलला किंवा धूळ धूर असा काही बदल झाला की सर्दी होते. सायनस, नाक चोंदणं, सतत शिंका येणं अशा सगळ्या विकारांना प्रतिबंध करण्यासाठीचा उत्तम उपाय म्हणजे nasya. आणि nasya केल्यामुळे श्रवणशक्ती किंवा कान सुद्धा उत्तम राहतात. फायदा नंबर दोन, न स्युः श्वेता न कपिलः केशाः श्मश्रुणी वा पुन्हा न च केशाः प्रमुच्यन्ते वर्धन्ते च विशेषतः. मला खात्री आहे तुम्हा सगळ्यांना हा फायदा नक्की हवा हवा असा वाटेल. काय म्हटलं या ओळीत? तर केस किंवा दाढीचे केस श्वेत म्हणजे पांढरे होत नाहीत. कशामुळे? तर नियमित nasya केल्यामुळे. आणि दुसऱ्या ओळीत सांगितलंय की केस गळत नाहीत आणि विशेष करून त्यांची वाढ व्हायला लागते, वर्धनतेच विशेषतः. आता तुमच्यापैकी किती जणांना केसांच्या तक्रारी आहेत? केस गळणे, विरळ होणे, पातळ होणे, पांढरे होणे, कमेंट्समध्ये पटापट लिहा. आणि जर अशा तक्रारी असतील तर अगदी आजपासून हा सोपा उपाय सुरू करा. आता पुढचा फायदा, मन्यास्तंभ शिरशूलम अर्दितम हनुसंग्रह. मन्यास्तंभ म्हणजे काय? तर जेव्हा मान आखडलेली असते अशा वेळी nasya केल्याने फायदा होतो. सध्या बरेच जण दिवसातला बराच वेळ टेबल खुर्चीवर बसून घालवतात. अशा वेळी अर्थात मानेचे मणके, स्नायू यामध्ये ताण येतो, बिघाड होतो, सर्वायकल स्पॉन्डिलिसिस सुरू होतो. अशा वेळी अर्थात जीवनशैलीत योग्य बदल करायला हवा, योग्य व्यायाम हवा आणि त्याचबरोबर मानेच्या स्नायूंना, मणक्यांना ताकद देण्यासाठी, तिथला वात कमी करण्यासाठी, तिथली झीज कमी करण्यासाठी हवं नियमितपणे nasya. या ओळीत पुढे म्हटलंय की यामुळे शिरशूल कमी होतो, म्हणजे डोकेदुखी. सध्या मायग्रेनचे पेशंट सुद्धा खूप वाढलेले आहेत. त्याची कारणं अर्थात खूप आहेत, पण मुख्यतः वाढलेलं पित्त, वाढलेला वातदोष यामुळे जर डोकेदुखी होत असेल तर nasya नियमितपणे केल्यामुळे शिरशूल किंवा डोकेदुखी कमी होते. मायग्रेन जर खूप तीव्र असेल तर पंचकर्मातलं जे nasya आहे ते वैद्यांकडून करून घ्यायला हवं.
आणि अर्दित म्हणजे ज्याचा आपण पक्षाघाताचा एक प्रकार म्हणू शकतो, ज्यामध्ये फक्त चेहऱ्यावर परिणाम होतो. आणि हनुसंग्रह म्हणजे जेव्हा जबडा लॉक होतो किंवा जबड्याच्या हितले जे स्नायू असतात किंवा हा जो सांधा असतो जबड्याचा तो लॉक होतो, दुखतो, अशा वेळी नस्य केल्यानं फायदा होतो. पुढची ओळ आहे, पुढचा फायदा, पीनस अर्धाव भेदौच शिरः कंपश्च शाम्यती. पीनस म्हणजे काय तर नाक बंद झालेलं असतं किंवा आपण ज्याला म्हणतो सायनस, डोकं जड पडणं, त्यामुळे होणारी डोके डोकेदुखी, अशा तक्रारींमध्ये नस्य केल्यामुळे फायदा होतो. अनेक जुनाट ॲलर्जीचे, सर्दीचे पेशंट असतात, सायनसचे पेशंट असतात, त्यांच्यात मी आवर्जून नस्य उपचार देते आणि त्याचा खूप सुंदर रिझल्ट दिसतो. आता फायदा पुढचा, सिरः शिरः कपालानाम संदह्य स्नायू कंडरा नावन प्रणिताश्च अस्य लभ्यन्ते अभ्यधिकं बलम. म्हणजे काय तर डोकं आणि चेहरा या भागातल्या सगळ्या रक्तवाहिन्या, सिरा, सांधे, स्नायू या सगळ्यांना नस्य केल्यामुळं पोषण किंवा बल मिळतं. आपण म्हणतो ना नरिशमेंट मिळतं, तसं सुंदर पोषण किंवा एक त्याला छान भारी बळ मिळतं. चेहऱ्याच्या, मानेच्या वरच्या भागातल्या सगळ्या रक्तवाहिन्या महत्वाच्या आहेत, त्यांना फायदा होतो. त्या भागात खूप छोटे छोटे सांधे आहेत, आपली महत्वाची ज्ञानेंद्रिय आहेत, चेहऱ्याचे स्नायू आहेत आणि मान, गळा इथलेच नाही तर या सगळ्यांना बळ देण्याचं काम नस्य करतं. या भागात वाढलेला वातदोष, पित्तदोष यामुळे कमी होतो, एक प्रकारची स्थिरता येते आणि त्यामुळे बल वाढतं. आता पुढचा फायदा आहे मुखम प्रसन्नोपचितम स्वरस्निग्ध स्थिरो महान. फार सुंदर फायदा आहे. बरेचदा पेशंट मला सांगतात की चेहरा ओढल्यासारखा दिसतो, सुकल्यासारखा दिसतो. चाळीशी पन्नाशी नंतर कंप्लेंट असते की लवकर सुरकुत्या पडायला लागल्यात, फाईन लाईन्स आहेत, डोळ्याखाली आहेत किंवा चेहऱ्यावर किंवा गळ्यावर सुरकुत्या आल्यात. या सगळ्यासाठीचं सोल्युशन आहे nasya. त्या ओळीत काय म्हटलंय, प्रसन्न उपचितम मुखम भवती. याचा अर्थ काय तर चेहरा प्रसन्न होतो आणि उपचित म्हणजे टवटवीत होतो. एखाद्या सुकलेल्या झाडाला पाणी घातल्यानंतर त्याची पानं कशी टवटवीत दिसतात, तसा या शब्दाचा अर्थ आहे. आता हा फायदा कोणाला नको? मला तर वाटतं सध्या सगळ्यांनाच तरुण दिसायचंय. मग हा फायदा हवा असेल तर किती सोपा उपक्रम आहे बघा बरं nasya. आणि याच ओळीत पुढे सांगितलंय स्वर सुद्धा सुधारतो. कसा होतो स्वर? तर स्निग्ध होतो, स्थिर होतो आणि महान होतो. म्हणजे काय तर आवाज मधुर होतो, गंभीर होतो, आवाजात कर्कशपणा राहत नाही, कोरडेपणा किंवा घोगरा आवाज अशा तक्रारी कमी होतात. त्याला म्हटलंय स्निग्ध स्वर. जे वक्ते आहेत, ज्यांना सतत बोलण्याचं काम असतं, शिक्षक आहेत, आमच्यासारखे डॉक्टर्स आहेत किंवा गायक आहेत, अशा व्यक्तींनी आवर्जून हा फायदा मिळवण्यासाठी nasya करायला हवं.
अजूनही फायद्यांची यादी खूप मोठी आहे बरं का. आता पुढचा फायदा आहे सर्वेंद्रियाणाम वैमल्यम बलम भवती चाधिकम न च अस्य रोगा सहसा प्रभवंती ऊर्ध्वजत्रुजा. सगळी इंद्रिय आहेत, विशेषतः ज्ञानेंद्रिय म्हणजे डोळे, नाक, कान, वाणी, त्वचा या सगळ्यांना विमलता येते म्हणजे शुद्धी होते आणि सगळ्या इंद्रियांना भरपूर ताकद मिळते. आणि काय म्हटलंय की नस्य नियमितपणे करणाऱ्या व्यक्तींना सहसा ऊर्ध्वजत्रुगत रोग होत नाहीत. जत्रू म्हणजे आपला गळ्याचा हा भाग आहे ना, याच्या वरच्या भागातले म्हणजे मान, डोकं या भागातले कुठलेही रोग सहसा नस्य करणाऱ्या व्यक्तींना होत नाहीत असा याचा अर्थ. ज्यांना बुद्धी, स्मरणशक्ती उत्तम हवी त्यांच्यासाठी नस्य अतिशय आवश्यक असा उपक्रम आहे. विद्यार्थी आहेत किंवा ज्यांना सतत बुद्धीवर ताण असतो, आपण म्हणतो ना की सारखं डोक्याचं काम असतं, विचार करायला लागतो, डोक्यात विचारांचा गोंधळ होतो, अशा व्यक्तींनी नस्य कंपल्सरी करायलाच हवं. अर्थात याची माहिती शाळकरी मुलांपासून सगळ्यांना द्यायला हवी, तर कितीतरी छोटे छोटे विकार, आजार सहज दूर राहतील, स्मरणशक्ती, बुद्धी उत्तम राहील, एकाग्रता चांगली राहील. असे किती सोपे उपक्रम आयुर्वेदाच्या दिनचर्येतच सांगितलेत. फक्त त्याविषयीची माहिती हवी, अवेअरनेस हवा आणि हे उपक्रम करण्याची सवय लहानपणापासून घरातल्या प्रत्येकाला असायला हवी, तर आपला समाज आणखी सुदृढ व्हायला अगदी सहजपणे मदत मिळेल. आता शेवटची ओळ आहे, जीर्यतश्च उत्तमांगेषु जरा न लभते बलम. फार सुंदर भाषा आहे बघा संस्कृत. या श्लोकात म्हटलंय की वृद्धावस्था आली म्हणजे वय वाढलं तरीही जरा म्हणजे वार्धक्य त्याला बळ मिळत नाही. जरा न लभते बलम म्हणजे वय वाढलं तरी त्याचा परिणाम किंवा जी होणारी झीज आहे किंवा वृद्धावस्थेमुळे दिसणारे जे काही बदल आहेत ते होऊ शकत नाहीत. त्याला रोखण्याचा प्रभावी उपचार म्हणजे नियमितपणे केलेलं नस्य. आता आपण इतके सगळे फायदे पाहिले आणि मला खात्री आहे की प्रत्येकाला यातला प्रत्येक फायदा हवा हवासा असतोच. शिवाय इतक्या सोप्या उपायाने तो मिळणार असेल तर कोणाला नकोय. म्हणून आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर कोण कोण नस्य करणार ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. अर्थात कोणत्या औषधांनी नस्य करायचंय, कधी करायचंय हे आपण पाहणार आहोतच, पण हे फायदे इतके इम्प्रेसिव्ह आहेत ना की तुम्हाला नस्य दिनचर्येत समाविष्ट का केलं असेल, म्हणजे हा उपक्रम रोज का करायचा आहे हे तरी पटलं असेल. आणखीही बऱ्याच आजारांमध्ये किंवा उल्लेख नसलेल्या विकारांमध्ये सुद्धा, जसं थायरॉइड आहे, अशा अनेक विकारांमध्ये याचा फायदा होत असतो. पण साधारणपणे स्वस्थ राहण्याची जो इच्छा करतो अशा व्यक्तीसाठी हा अतिशय महत्वाचा उपक्रम आहे हे नक्की. नुकतंच आपण twenty one days no sugar challenge हा व्हिडिओ केला होता आणि अनेक जणांनी हे चॅलेंज ऍक्सेप्ट केलं. मला खात्री आहे की तुम्हा सगळ्यांना याचा फायदा होत असणारच.
तसंच एक आव्हान किंवा चॅलेंज आज सगळ्यांसाठी, एवढे अगणित फायदे देणारे हे nasya जे आहे ते आपण सगळ्यांनी एकवीस दिवस किमान रोज करायचंय. म्हणजे ती सवय लागेल, त्याचे फायदे आपल्याला कळतील आणि त्याला फक्त दोन ते तीन मिनिटं लागतात. पण त्याचे हे फायदे लक्षात घेतले तर तुम्ही नंतर हे सलग कराल याची मला खात्री आहे. मग कमेंट्समध्ये नक्की लिहा की एकवीस दिवस आजपासून सलग कोण कोण रोज nasya करणार आहे. आता पुढचा महत्वाचा प्रश्न म्हणजे nasya करण्यासाठी कोणती औषधं वापरायची. त्यासाठी तुम्ही प्रकृती आणि ऋतूनुसार दोन प्रकारे nasya करू शकता. त्यातलं पहिलं आहे शुद्ध तूप. विशेषतः शिरोभागामध्ये वातदोष, पित्तदोष फार वाढू नये, कोरडेपणा, उष्णता वाढू नये म्हणून करायला हवं शुद्ध तुपाचं nasya. उन्हाळा असताना किंवा ज्यांची पित्त प्रकृती आहे, वारंवार उष्णताजन्य विकार होत असतात, अशा व्यक्तींनी nasya करण्यासाठी शुद्ध तूप वापरायचं. आणि दुसरं आहे तेल. त्यासाठी बऱ्याच तेलांचं वर्णन आयुर्वेदात केलंय, जसं अणुतेल आहे, पंचेंद्रिय वर्धन तेल आहे किंवा बरीच औषधी तेल आहेत. जेव्हा कुठला विशिष्ट आजार असतो तेव्हा त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून वैद्य औषधी तेल निवडतात. पण सगळ्यांना स्वस्थ राहण्यासाठी तेल कोणतं वापरायचं, कोणी वापरायचं तेल, तर ज्यांना कफजन्य विकार होतात, म्हणजे सर्दी, खोकला असे विकार परत परत होतात, प्रकृतीच कफाची आहे किंवा हिवाळा आहे, पावसाळा आहे, अशा ऋतूमध्ये शक्यतो तेल वापरावं. आता कोणतं तेल वापरावं, तर माझा आग्रह असतो की शुद्ध, गोड, उच्च दर्जाच्या बदामाचं लाकडी घाण्यावर काढलेलं तेल असतं तेच nasya करण्यासाठी वापरायचं. कारण बदाम हा वात आणि कफ यांचा नाश करणार आहे. तसंच हे तेल लाकडी घाण्यावर काढलेलं असेल तर त्याचे असंख्य फायदे मिळतात. चेहऱ्याला पोषण मिळतं, केसांना चमक येते, सर्दी, डोकेदुखी कमी होते, स्मरणशक्ती चांगली राहते, झोपेत सुधारणा होते, डोळ्यांना ताकद मिळते, मेंदूला खूप छान पोषण मिळतं. आपल्या Arham Ayurvedच्या प्रॉडक्ट्समध्ये आपलं हे शुद्ध बदाम तेल उपलब्ध आहेच आणि तुमच्यापैकी अनेक जण हे nasya करण्यासाठी वापरतही असतील. तर तुमचे अनुभव कमेंट्समध्ये नक्की लिहा, ज्यामुळे फक्त आम्हालाच फीडबॅक मिळत नाही तर इतरांना सुद्धा या प्रॉडक्टची शुद्धता, क्वालिटी कशी आहे, तुमचा अनुभव काय आहे याची माहिती मिळते. सध्या तर या बदाम तेलाच्या नस्यावर एक ऑफर सुद्धा चालू आहे. चक्क नस्यासाठी बदाम तेलाची अशी एक बॉटल आपण किंवा ड्रॉपर आहे हा फ्री देतो आहोत. कशावर, तर या अर्हम हेअर ऑइलच्या एका बॉटल बरोबर. यामुळे काय होईल तर शिरोभ्यंग सुद्धा करता येईल आणि nasya सुद्धा. त्यामुळे आपले आपण आता जे पाहिले ते सगळे फायदे मिळणारच आहेत. कारण केसांचं तेल फक्त केसांसाठीच नसून त्याने शिरोभ्यंग केला तर सगळ्या इंद्रियांचं पोषण होतं आणि खूप सारे फायदे मिळतात. तुम्हाला जर या कॉम्बो ऑफरची अधिक माहिती हवी असेल तर हा आहे आपला व्हॉट्सअपचा नंबर, यावर फक्त एक मेसेज करा.
आता nasya कसं आणि कधी करायचं? nasya शक्यतो रात्री झोपण्यापूर्वी करावं. कसं करावं तर मान उंच करावी किंवा बेडच्या कडेला डोकं थोडं खाली सोडावं, मान खाली सोडावी आणि अशा स्थितीमध्ये nasya करावं. आता किती प्रमाणात औषध घालायचं तर साधारण अर्धा एम एल म्हणजे सात ते आठ थेंब. जर तुम्ही शुद्ध तूप वापरणार असाल तर गरम पाण्यात ती डबी किंवा बाटली ठेवून हे पातळ करावं आणि नंतर ड्रॉपरच्या साहाय्याने नाकात टाकावं. तेल वापरणार असाल आणि खूप थंडी असेल, पावसाळा असेल तरी सुद्धा ते थोडं कोमट करूनच वापरावं. नाकात औषध टाकल्यानंतर नाकानं श्वास घ्यावा आणि तोंडानं सोडावा. असं साधारण पंधरा ते वीस श्वास उच्छ्वास घ्यावे, सोडावे. यामुळे औषधातलं जे कार्यकारी तत्व आहे ते योग्य स्थानापर्यंत पोहोचायला दिशा मिळते आणि लगेच त्याचा अनुभव सुद्धा येतो. जर का तेल तूप घशात आलं तर त्यावर घोटभर गरम पाणी प्यावं. साधारण सातच दिवस तुम्ही सलग असं nasya केलं तर तुम्हाला लगेच त्याचे फायद्यांचा अनुभव मिळायला सुरुवात होईल, अगदी शंभर टक्के. बदाम तेल किंवा तूप आहे हे क्षोभ कमी करणार आहे, म्हणजे याची क्वालिटी किंवा गुण आहे ते सौम्य आहेत. दिवसभर होणारी धावपळ आहे, त्यामुळे मनावर एक प्रकारचा ताण असतो, विचारांचा गोंधळ असतो, भावनांचा सुद्धा गोंधळ असतो. हा सगळा जो कोलाहल आहे तो शांत करण्यासाठी असं सौम्य औषध फार उपयोगी आहे. सध्या ना तुपाच्या शुद्धतेची किंवा क्वालिटीची खात्री नसते, त्यामुळे मी तरी माझ्या पेशंट्सना बदाम तेल वापरण्याचा सल्ला देत असते. तुपासारखेच याचेही गुण आहेत आणि हे सौम्य आहे, त्यामुळे सगळ्या प्रकृतीच्या सगळ्या वयाच्या लोकांसाठी हे nasya ते अमृतासारखं सुंदर काम करतं. आता हा विषय खूप मोठा आहे, याविषयी आयुर्वेदामध्ये खूप छान मार्गदर्शन केलं. मी आणखी कितीही बोलू शकते तरी कमीच आहे, पण आज आपण पाहिलेले जे महत्वाचे मुद्दे ते सगळ्यांच्या स्वास्थ्य रक्षणासाठी आवश्यक आहेत. आज आपण पाहिलं की nasya म्हणजे नेमकं काय किंवा त्याचे फायदे काय आहेत, कसं करायचं, कुठलं औषध वापरायचं. पण एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की आजचा व्हिडिओ फक्त माहिती घेण्यासाठीचा, पाहण्यासाठीचा नाही तर कृती करण्यासाठीचा आहे. मला बरेचदा पेशंट भेटायला येतात, त्यांनी अगदी सगळे व्हिडिओ बारकाईनं पाहिलेले असतात, पण त्याचं परिवर्तन कृतीमध्ये होत नाही. एक उदाहरण सांगते. मी प्रत्येक व्हिडिओतून सांगत असते की रात्री लवकर जेवा, आणि आपले व्हिडिओ पाहणाऱ्या सगळ्यांना हे माहीत पण आहे बरं का. पण जर तुम्ही हा उपाय तुमच्या जीवनात आणलाच नाही तर त्या माहितीचा उपयोग काय? जेव्हा एखादी योग्य माहिती आपण आचरणात आणतो तेव्हाच त्याचे रिझल्ट दिसणार ना. म्हणून आज माझं सगळ्यांना अगदी कळकळीचं आवाहन आहे की हा उपक्रम खूप आवश्यक आहे, हा सगळ्यांपर्यंत पोहोचायला हवा. म्हणून तुम्ही स्वतः करा, कुटुंबातल्या इतरांना सांगा, तशी सवय लावा, आपल्या परिचयातल्या इतरांना सांगा आणि असे स्वास्थ्यवर्धक सोपे उपक्रम सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हातभार लावा.
कारण फक्त माहिती देणं घेणं हा आपल्या चॅनलचा उद्देश नाहीच आहे, तर सगळ्यांना स्वस्थ राहण्यासाठी प्रेरित करणारी आपली ही एक आरोग्य यात्रा आहे, ज्यामध्ये आपण सगळे सहप्रवासी आहोत. म्हणून एकमेकांना सुदृढ करण्यासाठी <clears throat> सुदृढ करण्यासाठी स्वस्थ आनंदी करण्यासाठी सगळे मिळून प्रयत्न करूया, तर आपला देश समर्थ होईल. आपलं ट्वेंटी वन डेज nasya चॅलेंज विसरू नका बरं का. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.